नमस्कार बाबा, काय म्हणताय?
नमस्कार.
आज बरेच दिवसानंतर आपली भेट झाली, अं, काय चाललंय?
होय, काय नाही, निवांत आहे की.
निवांत आहे सर.
हो.
अं, आज अं, द्वारलीचा हरण्यासोबत आपला राजा आहे. अं, परत त्या पूर्वीच्या आठवणी, म्हणजे जेव्हा जेव्हा मोठं मैदान झालंय तिथं या जोडीनं कधीच नाराज नाही केलं तुम्हाला.
हा, चालायच थोडंफार राहायचं नाराज, एका फडाव झालो नाराज आम्ही.
बर, पण ते चालूच असतंय, हार जीत चालूच असते.
हारजीत चालू राहते.
कारण मी हेमंत दादांना सकाळी तोच प्रश्न विचारला की अं, ही जोडी आठवण म्हणजे अं, ही जोडी जेव्हा जेव्हा पाहिले तेव्हा गुलाल घेतलाच या जोडीनं, आणि पुसेगाव मैदानाची आठवण झाली का असं विचारलं मी प्रश्न, ते म्हणाले शंभर टक्के झाले.
हां हां हो.
तुमचं काय मनामध्ये वगैरे काय कसं काय?
नाही नाही, तसं काय नाही आपल्याला.
बर,
आपल्याला आठवण कसं आहे, गाडी दोघांची चांगली पळते, आमचं एवढंच असते ना का.
हा. आणि त्यांनी एवढं पण म्हटले मोठ्या लक्षाच्या जोडीची आठवण होती यांच्याकडे बघितलं, चांगली पण.
नाही नाही, चांगली गाडी पळते. राजाची आणि हरण्याची गाडी चांगली पळते.
अं, बाबा आता सध्या आपण बघतोय पाय वगैरे बघताय मित्रांनो, एकदम चारी पाय टेकवतोय आता, एक पाय असा वर हवेत धरत होता. कसं काय, काय विषय नेमका आता?
काय ना, दवाखाना हे चालू आहे इथं, आपलं बघतोय दवाखान्याचं, डॉक्टर येते ते बघते.
हा, बर, म्हणजे चालू आहे रेग्युलर, हे चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे.
हे चालू आहे
तरी किती दिवसाला म्हणजे असं दाख
ट्रीटमेंट चालू. नाही, आम्ही दाखवतो की पाच सहा दिवसानंतर दाखवतोय.
बर,
आता अड्डा केला का द- उद्या परवा दाखवायचा अजून एकदाशी.
अं, म्हणजे एकदा पळवलं की डॉक्टर येतातच बघायला की बाबा कसं आहे पाय.
हा, येत आहे बघा, कमी जास्त बघायला येते ते ना.
अं, तरी बाबा तुम्ही हा शब्द म्हणलेला की जेव्हापासून तो पाय वर धरतोय तेव्हापासून स्पीड वाढलंय त्याचं. पण अं, काही जणांचं असं म्हणणं झालं की त्याला काहीतरी पायाला लिगामेंटला वगैरे काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, त्यामुळे तो पाय वर धरत असेल, त्यावर काय म्हणणं आहे?
नाही, तसं मग असेल काहीतरी प्रॉब्लेम असेल, पण तसं बघायला गेलं तर त्यानं स्पीड वाढवलंच.
हा, स्पीड वाढवले.
हां, कारण आपल्याला हे त्याचा प्रॉब्लेम झाला होता पार तर अजितदादा केसरीला, तेव्हापासून त्यानं पुढची मोठी मैदानच मारले ती
बर बर, म्हणजे सगळे मैदान त्यानंतर मारले, जिंकले ते.
मारले ती. हां
अं, बाबा काय झालं की आता मोठ्या मैदानामध्ये आपल्याला जास्ती करून राजा का दिसत नाही आपल्याला, म्हणजे अं, कारण काय होतं की अं, तुम्ही बोलला तसं प्रवास भरपूर होतो तुमचा, कारण अं, सातारा भागात मैदान असतात किंवा पुणे भागात असतात, तर अं, तो प्रवास जास्त होऊ नये म्हणून दिसत नाही का, कसं काय प्रवासासाठी?
हां हां हां. नाही, प्रवासासाठीच फक्त.
बाकी काय असं नाही की बाबा अं, नाही काय विषय नाही तसं की बाबा घाबरलाय असं असं
लांब लांब बाकी प- पायरा नाही असं काय नाही ना, नाही तसं काय नाही. नाही, आपण कधी कोणाला घाबरत बी नाही आणि घाबरणार बी नाही, असं आहे आपलं.
बर, म्हणजे तसं काय विषय नसतो की बाबा फक्त अं, तुमचं गाव म्हटलं की कसं एक अं, जवळपास म्हणजे बाहेरच आहे, असं सांगली जिल्ह्याच्या बाहेर आहे आणि कडल आहे एकदम आणि लांब आहे तसं.
नाही नाही नाही. हा, कडल आहे, कडल आहे, हे का लांब आहे.
अ, तरी आपला राजा ज्यावेळेस हा म्हणजे पाय वर धरत होता, अ, आपले जे अ, म्हणजे तुमच्या धर्मपत्नी आहे, म्हणजे राजाची आईच म्हणावं लागेल, तर अ, त्या एकदम असं नाराज थोडेफार वाटत असतील, बाबा काय नेमकं काय झालंय राजाला, कसं काय?
हम्म. हा. नाही, नाराज समधीच आम्ही राहतो तसं.
हा.
काय ते सगळं झालं पाहिजे, पळतंय म्हणून आपण काय बी करत सुटून नाही जमत ना.
असं कधी नाही का वाटलं का पळतंय की बस सारखं पळवलंय, असं कधी तुम्ही बोललाय वगैरे, असं काय पोरांना वगैरे जास्त पळवू नका असं झालंय का कधी?
नाही ना, तसं काय नाही. आपण आधी आपण कधी पोरासने नाराज करत नाही.
हा.
एक मुद्दा बाबा तुमच्या मनानं कसं असेल तसं.
बर. म्हणजे त्यांचं मनात असेल तर बाबा पळवायची गाडी तर.
हा, पळवायचा तर पळवायचा, छाला निघाला उठून बसायचं आपलं टेम्पोत, आपलं काय.
बर. अ, आत्ता कोरेगावला पण आलेली, अ, आपला राजा आलेला कोरेगाव, अ, सुंदर म्हणजे मांगडे तात्यांचं सुंदर, त्याने बरीचशी मैदान गाजवले आणि सप्तहिंद केसरी किताब आहे त्याचा.
होय. हा, मागडे त्याचा. हम्म. मैदान. हो.
अ, तर काय झालेलं नेमकं, काय विषय झाला त्यावेळेस नेमकं?
अरे काय ते आता ते बैलासनीच माहिती हा विषय, ते आता आपण काय सांगू शकणार.
हा. अ, जरा कमी स्पीड लागलं का कसं काय म्हणजे?
नाही, स्पीड तसं लागलं नाही गाडीला माझ्या हिशोबानं.
बर.
आता तात्यांच्या हिशोबानं कसं असेल तसं, पण नाही लागलं तसं. आणि खांदं चेंज होतं ना आपला.
खांदा चेंज केलेलं का? बर बर बर.
हा,
म्हणजे कुठल्या खांद्याला झोपलं त्या?
आपला उजव्या खांद्याला झोपला.
उजव्या खांद्याला.
हम्म.
आणि राजाचं म्हटलं स्पीड कुठं डाव्या खांद्याला?
डाव्या खांद्याला असते.
बर बर बर.
ते कसं आहे, पहिलं एक फेरा तरी आपल्याला डाव्यानं द्यायला लागतोच, मग पुन्हा उजवीला तो चालतो, पुन्हा द्यावा लागतो ना.
बर बर. एक फेरा डावीनं कंपल्सरी द्यावा लागतो. आणि आता पुसेगावचं मैदान झालं हिंद केसरी, तिथं कुठल्या डावीनच पडेल?
डावीनच पळायला, तीनही फेर डावीनच पळाला.
डावीनच तिन्ही फेरे डावी. मग तिथे एक फेरा असं उजवीला वगैरे नव्हता.
काय नाही काय नाही गाठलाच नाही ना आपण.
बर बर बर.
मला वाटतं कितीतरी मैदानात आपण त्या दिवशी उजवीला झोपला होता आपण, ह्याला औंधला औंधला एक नंबर केला होता उजवीनं झोपून.
बर. बर बर. औंधलाच फक्त एक नंबर केला.
हा, उजवीला झोपून केला होता.
बर.
त्याच्यावर पुन्हा त्या दिवशीच उजवीला झोपला होता बैल.
अ, राजा म्हणजे एक प्रकारे सांगली जिल्ह्याचं ने नेतृत्वच करतो म्हणावं लागेल, कारण अ, सांगली जिल्हा म्हटलं की आपल्या घरणिकीचं गावचं नाव निघतं, परत राजाचं नाव निघतं. काय वाटतं, काय सांगाल त्याबद्दल?
का अभिमानच आहे सर्वांना ना.
म्हणजे एक प्रकारे चार चौघात तुमच्या मित्र परिवारात गेलेल्यावर जरा थोडंसं मान अशी उंचावत असेल तुमची, काय सांगाल?
तसं काय नाही, आप आपण एवढं म्हणजे गर्विष्ठ माणसं नाही आपण. आपण चार चौघासारखंच राहणार आणि आपल्याला तेवढा गर्व नाही.
बर. अ, काही जण म्हणतात बाबा बदललेत,
आता कोण काय म्हणाल, कोण काय म्हणाल, नाही नाही नाही, ह्या बदलणार नाही आपण.
काय विषय तो? नाही ना, पहिल्यासारखं. हा.
हवेत जाणारा माणूस नाही, जमिनीवरच राहणार.
हा. अ, ज्या अ, आपल्या राजाला ज्यांनी उजेडात आणलं म्हणजे आपले धनाजी दादा, अ, त्यांच्या सर्जासोबत कधी पाहायला भेटेल? कारण त्यांची मनापासून इच्छा आहे आणि त्यांनी मग एक मागच्या महिन्यात मला सांगितलेलं की मला पळायचे राजासोबत एकदा, कसं काय?
त्यांचा बैल उजेडात आला का पळू की,
उजेडात आल्यावर पळेल शंभर टक्के.
प- पळेल शंभर टक्के पळणार.
म्हणजे अं, तुमची तर काय अपेक्षा आहे त्याच्याकडून, म्हणजे कसं उजेडात आलं म्हणजे?
आ, काय फायनलला तर राहिलं पाहिजे अगोदर, गुलाल घेतलं पाहिजे ना.
बर, म्हणजे गुलाल घेतले पाहिजेत अशी अशी तुमची इच्छा आहे.
हा
तर शंभर टक्के म्हणजे तुमचं असं काय नाही की पळवायचं नाही वगैरे
नाही नाही, आम्ही तसं नाही, आम्ही बैल ज्याचा पळतोय त्याला बैल देणारच आम्ही.
देणार.
हा आम्ही
अं, तरी अं, बाबा आपण बघत असता शर्यतीला येत आहे, रोज येत आहे, रोज नाही म्हटलं तर पाच सहा मैदान आहेत. पूर्वी असं असायचं का की बाबा रोजची साम रोजची नाही म्हटलं ॲव्हरेज आता चार ते पाच मैदान सुरू आहे, तर
नाही, पहिली सुद्धा यात्रेची मैदान अशी होत होती ना, होत आहे.
यात्रेची होत होती.
आणि पहिली यात्रेचीच मैदान, आता पहिली काय अशी होत नव्हती ना मैदान, यात्रेचीच, गावची यात्राच, उन्हाळ्याचीच मैदान तेवढे.
बर, उन्हाळ्याचे तेवढे मैदान फक्त, बाकी इतर वेळेस अं, वर्षभर मैदानच नसायचे, म्हणजे कुठल्या नेत्यांची नाही काय नाही काय काय, फक्त आपलं यात्रेची.
हा इतर मैदान होतच नव्हतं ना, नसायचं न का काय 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 नाही काय नाही, यात्रेचीच प्रत्येक.
मी असं ऐकलं की यात्रेची मैदान जी असायची ती अं, दुपारी चालू व्हायची, दुपारनंतर म्हणजे अं, बैल कमी होत.
हा मग आता पहिले बैल बी कमीच राहणार. हा अकरा बारा एकला चालू होणार ते.
हा तेच बारा एकला चालू व्हायचा अड्डा आणि
गट तिथे तिथे किती पाडायचं, पंधरा वीस गट.
बर बर. म्हणजे कसं असायचं की त्यावेळेस कसं अं, म्हणजे असं आपलं आता कसं अं, गाड्या झाल्या माणसांकडे हे आहे, त्यामुळं लांब लांब जातात बैल.
होय बैल
तसं पूर्वी चालव चालवत आणायचं का बैल?
नाही, जवळची माणसं चालवतच नेत होते.
चालवत नाही.
आणि जरा लांब असलं का तीस किलोमीटर चाळीस असलं का मग टेम्पोन जात होते.
बर. अं, एक प्रकारे अं, आपला राजा सिमेंट्सवरचा आहे का कसं काय?
सिमेंट्स.
सिमेंट्सवरचा आहे.
हम्म
सिमेंट्सवरच बैल पळत नाहीत म्हणतात काय, त्याला एक प्रकारे काय विरोधच केलाय म्हणावं लागेल, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे काय
तसं कोणालाच काय सांगू शकत, म्हणजे कोणीच काय सांगू शकत नाही की हे बैल पळल हे नाही पळल.
जातीवंत खोंड दाखवा आणि बैलाची पायदास करावं असं म्हणतात काही जण, तर काय म्हणजे काय विषय खरं काय असतं?
नाही नाही, तसं काय सांगता येत नाही, ते पळेलच असं सांगता येणार नाही, ते कोणी सांगू शकत नाही.
बर.
आणि ह्या जनावरांची पारख कोणीच करू शकत नाही. आम्ही फुकट द्यायलाच निघालेलो होतो, म्हणजे आम्हाला कळलं होतं का त्याचं?
हा, नाहीच.
दोघाला न्या म्हणलं आवत हाना जावा बाबा शिकवून, तर न्याला नाही त्यांनी.
नेला नाही त्यांनी.
हा मग कोणाला कळलं त्यातलं? मग आम्हाला स्वतः कळलं नाही, मग आम्ही जगाला काय सांगणार आहे?
त्यांना त्यांना पछतावा होत असेल की आता बाबा नेला असतं बरं झालं असतं आपलं.
नाही नाही, काय नाही, रोज संघच असते तिथे, संग सोबत असते ती.
संघच असते, सोबतच असते. बर बर. अं, तरी आता सध्या भाऊ आहे याचं.
हाय नऊ दहा महिने झालं त्या.
क- म्हणजे घरची घरचीच पायदास आहे ना तुमची ते?
हा सिमेंट्सच आहे.
सिमेंट्सच आहे ना.
हा
अं, तीच गा- आई दोघांची एक अं, त्यामध्ये कुठं लक्षणं वगैरे काय दिसतंय तर म्हणजे राज
ही एकच आहे. लक्षण होईल असं वाटतंय, राजासारखा वाटतंय.
राजासारखं होईल असं वाटतंय, म्हणजे म्हणतात असं बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं काय वाटतंय का म्हणजे असं?
नाही नाही, तसं कोणी सांगू शकत नाही, कोणी सुद्धा सांगू शकत नाही.
हा,
मी तरी स्वतः सांगू शकत नाही, मग बाकीचे कोण काय कळत असलं तर कोणाच ठाऊक कोणा.
पण सांगायचं जाऊ दे, अपेक्षा अपेक्षा तर
अपेक्षा त्यानं राजाच्या पावला पाऊल ठेवावं एवढी अपेक्षा.
शंभर टक्के तेवढं तर राहणार.
हम्म हा तेवढी अपेक्षा ठेवणारच की आता सांभाळायचं आहे आपण, घडवायचं आहे म्हणल्यावर ना.
अ, तरी अ, जी प्रोसेस असते म्हणजे घडवायची, आता राजाला तुम्ही कसं केलं, राजाला तुम्ही फेरायला वगैरे कुठंच नेत नाही मैदानाच्या आधी, फक्त मैदानात आणता.
हम्म. मैदानात
अ, त्याला एखादं खोंड घाच घडवायचं असेल, म्हणजे जर समजा अ, फाटी चेंज करत असेल एखादं खोंड किंवा काय, तर काय विषय नेमका कसं म्हणजे काय त्याला कसं घडवायचं काय?
काय नसतंय तसं, काय काय नसतंय तसं.
हा,
गाढवायला काय लागत नाही, बैलात धमक असले का काय सुद्धा लागत नाही, काय सुद्धा होत नाही.
काहीच होत नाही.
आता आपण मग रोज माणसं चालू होते ते सराव देते ते, पण आपण काय दिलंच नाही त्याला, पहिल्यापासूनच दिलं नाही अजून.
बर बर,
सराव नाही, पोहणे नाही, काय नाही, फेरा नाही.
काहीच नाही, काहीच फेर.
हाय असाच बैल अड्ड्यावर न्यायचा आणि घरी नेऊन बांधायचा आणि घरनं अड्ड्यावर न्यायचा.
अ, राजाचा स्वभाव आधी एकदम साधा होता, म्हणजे अतिशय मायाळू मायाळू, म्हणजे तुमच्या बाबत पण आता असंच असेल.
हम्म.
पण मी सकाळी असं ऐकलं की मालकालाच त्यानं अ, पाडलं का काय काय.
नाही, सकाळी मारलं एकाला, मागल्या दहा पंधरा दिवसात एकाला मारलं त्यानं, पोरग्यासनी, दोघा पोरग्यासनी मारलं, रागीट झाला.
हा, रागीट झालाय जरा स्वभाव, कसं काय विषय काय?
सकाळी म्हणजे बघा रंगीवतानाच मारलं एकाला,
हा,
आणि मागल्या दहा पंधरा दिवसात जो धरून जातो अड्ड्यात त्याला मारला.
त्याला मारलं.
हम्म.
लय राग यायला लागलाय म्हणावं.
राग लय यायला लागला त्याला.
मग राग यायला स्पीड वाढतं म्हणतात बैलाचं, म्हणजे जर राग जसं जसं वाढतो तसं काय.
काय नाही तसं काय नाही, स्पीड आहे तेवढं तरी आहेच.
हा, स्पीड तेवढंच आहे शंभर.
हा.
आणि आता रागाबाबत बोललो आपण, हे जे पैदास वगैरे करण्याचं काय डोक्यात काय पुढे?
काय काय नाही लगेच लगेच काय नाही.
लगेच काय नाही. आता म्हणजे बैल पळतोय त्यावर पळवायचं चांगलं असं. हेमंत दादांचा स्वभाव म्हटलं की एकदम रॉयल, कारण
त्यांचा आमचा स्वभाव एक जुळतोय ना, कोणाला बोलायचं नाही काय नाही, बाबा तुझ्या मनानं धरली गाडी धर, नाही धरली चालला माघारी निघून, असला स्वभाव आहे त्यांचा बी.
जुळतोय एक नंबर. हा, अं, आता राजा जेव्हापासून हिंद केसरी झालाय, अं, असं मेन मैदानात असं एक नंबर कुठे कुठे केलाय असं, म्हणजे ब- असं नाही की बाबा अं, राहिला नाही, असं प्रत्येक राहील
नाही ना, बऱ्याच ठिकाणी झालाय. नाही, या चार मैदान तसं मार खाल्ला असेल की त्याला काय तर, पण बऱ्याच मैदानात एक नंबर केला.
बर बर, तिथं काय झालं चार मैदानात वगैरे, म्हणजे असं काय कमी जास्त होत होतं त्यावेळी, त्याला पायाला पण प्रॉब्लेम होता त्यावेळी.
तर चालतंय, काय हारजीत राहते, होत राहतं त्याला. मग नाही पायापाशी बी नाही काय राहतंय, काय हारजीत ही राहतीच.
बर. अं, राजा आपल्या सर्व बैलांसोबत पळलाय, अशी काही इच्छा नाही राहिली तुमची? मग
नाही नाही राहिली नाही, सर्व संघ पळाला आता.
मथुर सोबत पण पळलाय. ही जोडी म्हणजे मथुर आणि राजाची पण जोडी कुठल्या मैदानात पडली?
मग पारेच्या.
पारेच्या मैदान.
हम्म.
त्या त्यावेळेस कितवा नंबर केला?
तिसरा.
तिसरा नंबर केला.
हम्म.
आणि एक प्रकारे इच्छा पण पूर्ण झाली म्हणावं लागेल तुमची, का कारण तुमची पहिली मुलाखत होती त्यावेळेस तुम्ही म्हटलेलं की मला राजाला या बैलासोबत पळताना शंभर टक्के बघायचं,
नाही नाही आपली झाली बाबा, समध्या संघ आपण पळालोय आता. हम्म. नाही ते स्वप्न पूर्ण झालं.
ते स्वप्न पूर्ण झालं. कारण अं, राहुलभाई स्वतः म्हटलेले मला पेडगाव मैदानाला की राजासोबत पळवूयात आपण, असं काय नाही की बाबा बै
हम्म. हा नाही ते नाही नाही ते बी नाही ते ते पळवूया म्हणलं. ते ते कधी बी म्हणायचे, कधी बी पळवू आपण,
हा असं कधी फोन केला की
कधी बी कधी बी तुम्ही सांगाल तेव्हा पळवू म्हणायचं.
मथुर आणि आपले राजाची जोडी पळवावी
हम्म. आपल्याला नाही, सर्व माणसांनी सहकार्य केलेलं आहे, सर्वांनी सहकार्य केलं.
सर्वच.
त्याला काय आपल्याला एकच म्हणता येणार नाही, सर्वांनी सहकार्य केलंय. जेवढे मोठे बैलवाले मालक आहेत तेवढं सर्वांनी सहकार्य केलंय.
तरी नेते मंडळी वगैरे आता बरीचशी येऊन गेले, एक प्रकारे प्रचार पण झाला त्यांचा, आपल्या राजाकडे येऊन गेले घ- घरी वगैरे. तर काय किती काय विषय नेमका हे गे- झालं का तसं म्हणजे अं, घरी येणं हे करणं बाबा
हम्म. नाही नाही आल्या ज्याचं त्याचं नाद असतोय, येणार जाणार बघणार, त्याला काय होत अहो.
नाही म्हणू शकत नाही कोणी
नाही आपण का नाही म्हणणार बी नाही आपण कोणाला.
आले त्या पाहुण्याला.
हा आलेलं पाणी द्यायचं, बसली तर बाबा बसा म्हणायचं, चहा बसली पारभर चहा द्यायचा, चहा पिली तर ठीक, नाही तर मग आपल्याकडे दुसरं काय मिळायचं आहे त्यांना.
अं, तरी बाबा अं, आता राजाने एवढं नाव केलं आपलं संपूर्ण महाराष्ट्रभर केलं. राजासाठी दोन शब्द शेवटचे सांगा, राजा तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल घडवले राजा?
आयुष्यात तसे कलाटणीच आहे आयुष्याला आमच्या राजापासून, कारण आम्ही हे नाद नव्हताच आम्हाला पहिला मेन मुद्दा हे आहे.
हम्म.
आम्ही राजा पळायला लागला आणि एक जिद्द आणि एक चिकाटी, एवढ्या जिद्दीवरच आम्ही वर निघालोय.
हा. सु-
म्हणजे काय काय माणसं अशीच म्हणायची नाही, हे खोंड पळतंय का नाही असलं कशाला पळायचं आहे, ह्या एका शब्दानं आम्ही इथपर्यंत पोचलोय. पण आम्ही हार मानली नाही.
म्हणजे सुरुवातीला लय जण बोलली असं तसं ब- म्हणजे
बोलायची चालायची बघा आता ते
कुणाचं ऐकलं नाही तुम्ही शंभर टक्के.
तेवढं मनात ठेवून आपलं चला पुढं पुढचा अड्डा, ह्या अड्ड्यावर मार खाल्ला का पुढच्या अड्ड्यावर जायचं.
हा, तर लय म- म्हणजे मार भरपूर खाल्ले का म्हणजे असं
भरपूर खाल्लं की आता काय, आता दोन वर्षानं आम्ही उन्हावर निघालो या, लगेच आम्ही नाही वर.
असं काय नाही की डायरेक्ट पर्वतावर नाही जात, हळूहळू टप्पे टप्पे
नाही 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 लय टप्प्यानं आम्ही वर आलो, एक एक पायरी वर चढत आलोय आम्ही.
म्हणजे गटाला पण बाहेर जायचं सारखं तुम्ही, गटाला नाही, गट पास व्हायचं,
गटाला नव्हतो जात बाहेर, गट पास होणार, शेमेला मार खाणार, टाका टाकीत.
सेमीला टाकाटाकीत मार. ते पण मला वाटते पाच सहा स- उतरतच नसणार, एक दोन तीन नंबर व्हायचं सेमीला
हम्म नाही नाही चिकटून पडणार गाडी, टाका टाकीतच निकाल पडायची.
चिकटूनच टाकाटाकीत. अं, चालतंय बाबा, अं, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.